नमस्कार, शासन GR यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मार्गदर्शक होत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी माहे एप्रिल महिन्याचे वेतन अदा करण्याबाबत शासन परिपत्रक निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता म्हणा आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. राज्य चला आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. राज्यातील जिल्हा परिषद शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वेतन आणि निवृत्त वेतन व आस्थापना अनुदान वितरित करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनामार्फत दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील माहे मार्च व सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्याचं वेतन व भत्ते निवृत्त वेतन या बाबतचा खर्च भागवण्यासाठी शासनाने संचालनाच्या स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून लेखा शिक्षण निहाय संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदांना खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. सदरचा निधी हा सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, केंद्रीय शाळा स्थापना सहाय्यक अनुदाने, सहाय्यक अनुदान वेतन, जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने इत्यादी बाबीकरता निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर खालील खर्च नमूद करण्यात आलेल्या परिपत्रकामध्ये जिल्हा परिषद व लेखा शिक्षण निहाय निधीची तरतूद व वितरित करण्यात आलेली तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदर वितरित केलेल्या तरतुदीमधून फक्त नियमित वेतन अदा करण्यात यावे व इतर कोणतीही देयके अदा करू नये असे सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहे. सदरच्या परिपत्रकानुसार एकूण चार हजार सातशे एकोणचाळीस कोटी सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार फक्त एवढी रक्कम मार्च व एप्रिल दोन हजार चोवीस साठी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक बाजू का. धन्यवाद.